बऱ्याच वेळा एकाच भांड्यात वारंवार प-, तळणीचे पदार्थ तळले गेले की कढईला आतून व बाहेरच्या बाजूने तेलाचे घट्ट आणि चिकट डाग पडले जातात. तर ते अगदी सहज व पटकन निघण्यासाठी आज आपण साधी सोपी ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी आपण इथे विम बार साबण वापरलेला आहे, जो प्रत्येक गृहिणीच्या किचनमध्ये उपलब्ध असतो. हा विम साबण मी इथे घेतलेला आहे. आता आपण कढई मी इथे कोरडीच घेतलेली आहे. एका भांड्याला व्यवस्थित आपण हे सर्व साबण आतल्या आणि बाहेरच्या बाजूने व्यवस्थित लावून घेणार आहोत. मैत्रिणींनो, ही ट्रिक अगदी नवीन आहे आणि सर्वात महत्त्वाची खूप सोपी आहे, तुम्ही पटकन करू देखील शकतात. सुरुवातीला आपण ज्याही भांड्याला तेलाचे असे घट्ट आणि चिकट डाग पडलेले असतात ना, तर व्यवस्थित साबण लावून घ्यायचा. आतल्या आणि बाहेरच्या बाजूला दोन्हीही होता येईल तितका छान असा साबण लावून घ्यायचा. त्याने आपले हे सर्व डाग आहेत ते अगदी पटकन निघले जातात आणि यामध्ये आपण वेगळं असं काहीही वापरणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, कढई साफ केल्यानंतर तुम्ही त्यानंतर भरपूर वेळा वापरली तरी कढईला पुन्हा मात्र लवकर डाग पडले जाणार नाही, याची देखील तितकीच खात्री आहे. कारण मी हे नेहमी याच पद्धतीने कढई साफ करत असते आणि त्याने खरंच मला रिझल्ट छान मिळालेला आहे. आतल्या व बाहेरच्या बाजूने कढईला साबण लावून घेतला की कढई आपण सरळ गॅसवर ठेवून देणार आहोत. गॅस मोठा गॅस चालू करून घ्यायचा. आता लावलेला जोही भांड्याला साबण आहे ना, तो कोरडा होईपर्यंत तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सुकत चाललेला आहे साबण, कारण जसं कढई गरम होत चालली की लावलेला जोही साबण आहे तो कोरडा होण्यास मदत होते. संपूर्ण कढई एक दोन तीन मिनिटासाठी आपण गॅसवर ठेवून घे-, गरम करून घेणार आहोत. इथे मी पकडीचा वापर करत आहे, तर तुम्ही देखील हाताने डायरेक्टली भांडं पकडायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरं, आपल्याला इथे काहीही टाकायचं नाही, काहीही करायचं नाही, फक्त साबण भांड्याला लावून घ्यायचा व्यवस्थित आणि त्यानंतर ते भांडं गॅसवर गरम करून घ्यायचं. थोडंसं जास्त गरम केलं तरी देखील चालेल. भांड्याला लावलेला जोही साबण आहे तो कोरडा होईपर्यंत गरम करून घ्यायचा. त्यानंतर आपण एका तारीच्या घासणीने हे भांडं संपूर्ण घासून घ्यायचं. भांडं गरम केल्यामुळे आणि सुरुवातीलाच आपण त्याला साबण लावून घेतल्यामुळे तेलाचे देही चिकट आणि घट्ट डाग असतात ना, ते अगदी पटकन आणि सहज निघायला मदत होते. मैत्रिणींनो, हीच आजची आपली ट्रिक्स असणार आहे. ज्याही भांड्याला खूप जास्त घट्ट आणि चिकट डाग पडलेले असतील तेलाचे, त्याला सुरुवातीला साबण लावून घ्या आणि त्यानंतर ते भांडं आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि नंतर लगेचच थंड न होता एका तारेच्या घासणीने व्यवस्थित आपल्याला ते भांडं घासून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरज पडली तर पुन्हा एकदा तुम्ही साबण लावून घेऊ शकता, परंतु त्यावेळी भांडं गरम करण्याची गरज मात्र तुम्हाला पडणार नाही. व्यवस्थित हाताला व्यवस्थित जोर देऊन आपण हे सर्व भांडं व्यवस्थित घासून घेणार आहोत. याच पद्धतीने तुम्ही नेहमी वारंवार तेलाचे जेही घट्ट डाग पडलेले कढई असेल तर तुम्ही जर साफ केली तर ती आरामात निघते आणि खूप पटकन डाग निघले जातात. बऱ्याच वेळा काय होतं, भरपूर व्हिडिओमध्ये आपण बघतो की काहीतरी जादुई पाणी बनवू, हे करू ते करू, लिंबू सत्व वगैरे टाकून काही पाणी बनवलं जातं ज्याने पटकन डाग निघले जातात.
परंतु तितक्याच पटकन भांड्याला पुन्हा डाग पडले जातात. भांडं नाही वापरलं तरी देखील त्याला डाग पडले जातात आणि ते डाग लवकर मात्र निघत नाही. म्हणून ही साधी सोपी ट्रिक आहे. फक्त विम साबण घ्यायचं, भांड्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, भांडं गरम करून घ्यायचं आणि व्यवस्थित छान असं घासून घ्यायचं की सगळे डाग चुटकीसरशी निघले जातात. आणि सर्वात महत्त्वाचं, कोणत्याही गोष्टीला कष्ट केल्याशिवाय फळ आपल्याला किंवा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर नुसतं साबण लावून आणि भांडं गरम करून आणि अलगद घासलं तर त्याचे डाग निघले जाणार नाही. तुम्हाला थोडासा त्रास घ्यावा लागणार आहे भांडं व्यवस्थित घासण्यासाठी. ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे. आपली सर्व कढई व्यवस्थित साफ करून झालेली आहे. अगदी तुम्ही बघू शकता नव्वद टक्के आपले कढईतले सर्व डाग व्यवस्थित निघालेले आहे, आतल्याही आणि बाहेरच्याही बाजूचे. याच पद्धतीने तुम्हीही नक्की घरी असलेली अशीच तेलकट डाग पडलेली कढई या पद्धतीने साफ करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा, नक्की कमेंट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर देखील करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.